नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. वैद्यकीय अधिकारी यांच्या निवासस्थाना भोवतालील परिसरात लागली आग. मुदखेड तालुक्यातील mugat येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील निवासी डॉक्टर निवासस्थाना भोवतालील परिसरात दिनांक 10 मे रोजी दुपारी 1:30 अचानक मोठ्या प्रमाणात आग लागल्यामुळे या परिसरातील अनेक झाडांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. निवासी डॉक्टर निवासस्थाना भोवतालील परिसरात मोठ्या प्रमाणात विविध प्रकारची झाडे लावण्यात आली होती, परंतु गेल्या अनेक दिवसापासून या झाडांना पाणी नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पानझड झाली होती. दिनांक 10 मे रोजी दुपारी 1:30 या भागामध्ये अचानक लागलेल्या आगीमुळे दवाखान्यातील कर्मचारी धूर पाहून धावत या ठिकाणी आले. त्यांनी अग्निशामक यंत्राचा वापर करून आग विझवण्यासाठी प्रयत्न केला. त्यामुळे या भागातील अर्धा भाग हा आग लागण्यापासून वाचला आहे. या आगीमुळे झाडाला करण्यात आलेले ठिबक, मोटारीचे वायर व तसेच अनेक झाडे जळून खाक झाली आहेत. याच भागात विजेची एक मोठी व एक छोटी लाईन या ठिकाणी गेली आहे. विजेच्या तारेला तार स्पर्श करून या ठिकाणी आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज या ठिकाणी वर्तविला जात आहे. वैद्यकीय अधिकारी जिगरे, सुपरवायझर राठोड, हिंगोले, शिंदे, तोडे, राठोड, केसराबाई इत्यादींनी आग विझवण्यासाठी या ठिकाणी परिश्रम घेतले. मित्रांनो, आपल्या परिसरातील अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी मातृभूमी मराठी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बातमी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.